नमस्कार, मी तरंगे सर, संचालक, श्री ऑनलाईन क्लासेस, लातूर. गेल्या 25 वर्षापासून आम्ही क्लासेस घेतो. आमच्याकडे तिसरी ते 12वी पर्यंतचे सर्व विषयाचे क्लासेस होतात. तिसरी ते 10वी पर्यंत आम्ही मॅथ, सायन्स व इंग्लिश या तीन विषयाचे क्लासेस घेतो, ज्यामध्ये आम्ही स्टेट बोर्डाच्या मराठी माध्यम, इंग्रजी माध्यम व सेमी माध्यमाच्या स्वतंत्र बॅचेस आहेत. त्याचबरोबर आम्ही तिसरी ते 10वीच्या सीबीएसई माध्यमाच्या सुद्धा ऑनलाईन पद्धतीने क्लासेस घेतो. आम्ही 11वी 12वी या वर्गासाठी पीसीएमबी म्हणजे नीट व जेईसाठी कोटा, राजस्थान येथील नामांकित इन्स्टिट्यूटमधील प्राध्यापकाच्या साह्याने तुमची आम्ही संपूर्ण तयारी करून घेतो. तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अगोदर डेमो क्लास करायचा आहे, आवडला तरच तुम्हाला प्रवेश कन्फर्म करायचा आहे. ही ऍड तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर या व्हॉट्सअप बटनला क्लिक करा, तुमची संपूर्ण माहिती पाठवा. आमचे कॉर्डिनेटर तुम्हाला संपर्क करतील व डेमो क्लास चालू करून देतील. किंवा वरील माझ्या नंबरला 9623112111, 9623112111 या नंबरवर कॉल करा, मेसेज करा, व्हॉट्सअप करा. आम्ही तुम्हाला संपर्क करू, डेमो क्लास चालू करून देऊ. क्लास आवडला तरच प्रवेश कन्फर्म करा. ओके, धन्यवाद.